News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संग्राम भैय्यांचा आवाज दाबाल मग महाराष्ट्र पेटेल! गावागावात भैय्यांचं पोस्टर झळकतंय, हे जनतेचं बंड आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आज एकच पोस्टर झळकतंय, I stand with संग्राम भैय्या. आणि हे फक्त पोस्टर नाही, हे आहे लाखो जनतेच्या मनात साचलेली असंतोषाची ठिणगी. Instagram, Facebook, व्हॉट्सॲप कुठेही बघा, प्रत्येक स्क्रीनवर एकच चेहरा, एकच घोषणा, संग्राम भैय्या आमचे आहेत. हे सगळं सुरू झालं तेव्हा राष्ट्रवादीचे सलीम सारंग यांनी संग्राम भैय्या यांच्यावर मुस्लिमविरोधी वक्तव्याचा खोटा आरोप केला. पण भैय्या कुणाच्याही धर्मविरोधात नाहीत. ते लढतायत जिहादी विचारसरणी, मंदिर अतिक्रमण, लव्ह जिहाद आणि देशविघातक घोषणांविरुद्ध. भैय्यांनी जिथे थेट बोलायला सुरुवात केली, तिथेच खोटं बोट ठेवलं जातंय. आणि या सगळ्याला पेट घातला Instagramवर टाकलेल्या एका रीलने, ज्यात संग्राम भैय्याविरोधात अश्लील, जातीवाचक भाषा वापरण्यात आली. ही रील अजूनही हटवलेली नाही आणि Instagram अजूनही गप्प. पण महाराष्ट्र मात्र गप्प नाही, कारण ही पोस्टर झळकतायत रस्त्यावरही आणि लोकांच्या काळजावरही. गावोगावात, गल्लीबोळात, हातात फडफडणाऱ्या बॅनरवर, भिंतींवर, दुकानांवर, मोबाईलच्या वॉलपेपरवर. हे जे झळकतंय ना, ते केवळ फोटो नाही, तो आवाज आहे. भैय्या आमचे आहेत आणि आता त्यांच्या विरोधात बोलणाऱ्यांना जनता थांबू देणार नाही. ही लाट नाही, हे वादळ आहे. आणि जर वेळेत या बदनामीवर कारवाई झाली नाही, तर उद्रेक अटळ आहे. हे सरकार, प्रशासन, सोशल मीडिया कंपन्यांनी लक्षात घ्यावं.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.